थोडंफार तुमच्या लक्षात आलंच असेल की आजची ही व्हिडिओ कसली असणार आहे, पण त्याआधी तुम्ही WE R Kokan चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करा. फेसबुक, इंस्टाग्रामचे अकाउंटसुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्याचप्रमाणे नवीन प्रॉपर्टीचे अपडेट जर तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप्स जॉईन करा. त्यांचे लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यामध्ये झोंबडी या गावी आम्ही 2 ते 2.5 वर्षापूर्वी मिडल क्लास लोकांच्या बजेटमध्ये लक्झरियस असे NA bungalow प्लॉटचा प्रोजेक्ट हा सुरू केला होता आणि त्याची सध्याची प्रोग्रेस ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे या बंगलोंचे कन्स्ट्रक्शन, बंगल्याचे आतील इंटिरियर आणि प्रोजेक्टची डेव्हलपमेंट, त्याचप्रमाणे कस्टमरनी दिलेले रिव्ह्यूज हे सुद्धा आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याचाच उपयोग तुम्हाला फेज 2मध्ये बुकिंग करण्यासाठी होणार आहे, कारण की या प्रोजेक्टमध्ये सर्व बुकिंग्स ह्या फुल झालेल्या आहेत. आणि याच कोकणी थीमवरती आम्ही आमची सेकंड फेज वेळंब या गावी मागच्या वर्षी जुलैमध्ये चालू केली आणि तिलासुद्धा भरघोस असा रिस्पॉन्स आम्हाला मिळाला. जवळपास 80% बुकिंग त्या प्रोजेक्टमध्ये झालेले आहेत. फेज 2ची नवीन व्हिडिओ लवकरच आपल्या WE R Kokan या चॅनलवरती येणार आहे, त्यामुळे तुम्ही इमिजिएट आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. तसेच ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्ही लगेचच फेज 2मध्ये आपली बुकिंग करण्यासाठी आम्हाला कॉल करा. सुरुवातीलाच मी म्हटल्याप्रमाणे मिडल क्लास लोकांच्या बजेटमध्ये लक्झरियस NA bungalow plots आणि बंगलो आम्ही या प्रोजेक्टमध्ये केले. त्याचप्रमाणे सेकंड फेजमध्ये सुद्धा ते चालू आहेत. या प्रोजेक्टमध्ये सुरुवातीला आम्ही प्रत्येक प्लॉटला चिऱ्याचं कंपाऊंड, गेट, रोडला स्ट्रीट लाईट, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय, 24 तास पाण्याचा सप्लाय आणि प्लांटेशन या सर्व गोष्टी आम्ही प्लॉट देताना दिलेल्या होत्या. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर आम्ही या प्लॉटमध्ये ओनरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे कस्टमाइज असे बंगलो कन्स्ट्रक्ट केले.
बंगलो कन्स्ट्रक्ट झाल्यानंतर फुलझाडे व फळझाडांची लागवडसुद्धा या प्लॉटमध्ये करण्यात आली. या लागवडीमुळे बंगल्यांप्रमाणेच या झाडांमुळे चांगली ग्रीनरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक प्लॉटमध्ये लावलेली झाडे ही पाणी आणि फर्टिलायझर देऊन मेंटेन ठेवली जातात. काही बंगलो ओनरच्या डिमांडप्रमाणे आम्ही बॉनफायर आणि सिटिंगसुद्धा बांधून दिलेली आहे. कोकणात प्रॉपर्टी घेणाऱ्या लोकांचा कोकणी कौटुंबिक वात्सल्य जपणारा म्हणजेच आपुलकी जपणारा हा प्रोजेक्ट कोकण स्पर्श. तो त्याच्या उत्तम क्वालिटीमुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नव्याने एक ब्रँड तयार झालेला आहे. कारण की कोकणी चिरेबंदी थीमवरती एक्सटिरियर तर आहेच, पण इंटिरियर आणि त्यामध्ये वापरले जाणारे मटेरियल म्हणजेच Asian Paint, Polycab, Finolex, Jaguar, Icon अशा चांगल्या क्वालिटीचे मटेरियल वापरून हे बंगलो आम्ही कन्स्ट्रक्ट केले. बाहेरून दिसणारा चिऱ्याचा लुक, त्यावरती RCC slab आणि त्यावरती नंतर मँग्रोव्ह टाईल्स. त्याचप्रमाणे इंटिरियरला सुद्धा आम्ही कोकणातील जुन्या आठवणींचा टच हा दिलेला आहे. कोकणातील जुन्या आठवणी आणि त्याचप्रमाणे नवीन मॉडर्न असा हा इंटिरियर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला स्पेशियस असं किचन, त्यावरती चांगल्या प्रकारचे ग्रेनाईट आणि वॉल टाईल्ससुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. कोकण स्पर्शमधील सर्व बंगलो हे कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे कस्टमाइज केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला फेज 2मध्ये जर तुम्ही प्लॉट परचेस केलात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे कस्टमाइज बंगलो आम्ही कन्स्ट्रक्ट करून देणार. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या साईजचे bedrooms, kitchen, bathroom, hall, veranda हे तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे प्लॅन तयार करून आम्ही कन्स्ट्रक्ट करून देणार. आणि हे तयार करून देत असताना आम्ही क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही. मिडल क्लास लोकांच्या लो बजेटमध्ये लक्झरियस असे NA bungalow plots आणि बंगलो आम्ही कोकण स्पर्शमध्ये देत आहोत. Plot plus bungalow असा पूर्ण पॅकेजचा जर विचार केला तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुम्हाला अशाच थीमवरती आणि सेम क्वालिटीवरती इतर प्रोजेक्टपेक्षा 10 ते 15 लाखाने स्वस्त असे प्लॉट प्लस बंगलोचे पूर्ण पॅकेज मिळते. या दोन्ही प्रोजेक्टला सक्सेस मिळण्याचे कारण म्हणजेच मोठा प्राईस डिफरन्स आणि क्वालिटी. त्यामुळे लवकरात लवकर कोकण स्पर्श 2 वेळंबगावी असलेल्या प्रोजेक्टमध्ये आपला प्लॉट व बंगलो बुक करा, कारण की प्लॉट्स हे फक्त आता लिमिटेड राहिलेले आहेत. आपल्या प्रोजेक्टमधील कस्टमरने काही कमेंट्स आपल्या प्रोजेक्टसाठी दिलेले आहेत, ते आता आपण पाहूया.
म्हणजे line, level, plaster, tiling work, चिऱ्याचं बांधकाम, सगळ्याच गोष्टीत म्हणजे we R एकदम सॅटिस्फाईड.
अतिशय खूप चांगलं वाटलं. आता परत रिटर्न जायचं वाटत नाही, परत परतावंसं वाटत नाही मुंबईला.
आम्ही एक तुम्हाला जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर कोकण स्पर्श हा प्रोजेक्ट खूप छान आहे. आपला टाइम कन्झ्युमिंग आहे, म्हणजे वेळात वेळ जर तुम्हाला तुमचा वाचवायचा असेल, मुंबईवरून जर तुम्हाला कोकणात स्वतःचं घर घ्यायचं असेल, तुमचं जर स्वप्न साकार करायचं असेल तर हा प्रोजेक्ट सगळ्यात बेस्ट आहे.
कोकण स्पर्शबद्दल सांगायचं झालं तर कोकण स्पर्श निसर्गाच्या कुशीत बसले, खूप सुंदर आहे. आणि ह्याचे जे ओनर म्हणाय बिल्डर आहेत राकेश आणि पंढरी यांनी आम्हाला खूप हेल्प केली.
तर लवकरात लवकर फेज 1 आणि फेज 2ला व्हिजिट करून आपला NA bungalow plots आणि बंगलो फेज 2मध्ये बुक करा. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब केलं असेल. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती तुम्ही आम्हाला फॉलो करा. कोकणात नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीच्या अपडेट मिळवण्यासाठी आणि कोकण स्पर्श 2ची नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामला जॉईन करा. Thank you.